नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News 99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
सातारा जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील काही युवकांची नोकरी देण्याच्या आमिषाने लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. या संदर्भात फसवणूक झालेल्या कोरेगाव तालुक्यातील युवकांनी सातारा येथे पत्रकार परिषद घेऊन आपली व्यथा मांडली. कोरेगाव तालुक्यातील नांदगिरी या ठिकाणी राहणाऱ्या राजेंद्र दिनकर सपकाळ यांनी या युवकांची भारतीय रेल्वे, DRDO, लष्कर अशा ठिकाणी खात्रीशीर नोकरी लावतो असे भासवून खोटी कागदपत्रे दाखवून प्रत्येक युवकाकडून 7 लाख रुपये काढून घेतले. 2019 पासून सुरू असलेला हा प्रकार असून अद्याप त्यांना नोकरी अथवा पैसे यापैकी काहीही मिळालेले नसल्याने त्यांनी आपली फसवणूक झाली आहे म्हणून पोलिसात फिर्याद दिली. मात्र पोलिसांनी या फिर्यादीकडे लक्ष न देता उलट तुम्हाला अक्कल नव्हती का म्हणत त्यांनाच उलटा दम भरला. या प्रकरणात पोलीस अधीक्षकांनी लक्ष द्यावे अशी मागणी हे युवक करत आहेत. पाहूयात नेमके काय आहे प्रकरण.
माझे नाव राजेंद्र दिलीप भिलारे, राहणार शेते, तालुका जावली, जिल्हा सातारा. तर माझी एका व्यक्तीबरोबर ओळख झाली होती सातारा रोडमध्ये, राजेंद्र दिनकर सपकाळ या व्यक्तीशी. आणि आर्मीमध्ये, रेल्वेमध्ये भरती करतो असं आश्वासन देऊन त्यांनी माझ्या ओळखीच्या काही मुलांना त्यांनी सांगितलं की नोकरीला लावतो, कोण ओळखीचं असेल तर तुम्ही सांगा. मग मी माझ्या ओळखीचे काही मुलं होती त्यांच्याशी संपर्क केला, तर ते म्हणले आम्हाला आर्मीमध्ये सरकारी कामामध्ये आमचं काम करायचं आहे. मग मी त्यांच्याकडे त्यांना त्यांची भेट घालून दिली. ते भेटले आणि त्यांनी त्यांना सरकारी नोकरी लावतो याचे काय अगोदर काय कामं केली असतील त्याचं त्यांनी प्रूफ दाखवले. त्यांना मुलांना विश्वासात घेतलं. त्यांच्याकडून प्रत्येकी 7 ते 8 लाख रुपये अमाऊंट घेतली आणि अमाऊंट घेतल्यानंतर ॲडव्हान्समध्ये 50,000 रुपये प्लस कागद जे काय असतील ते डॉक्युमेंट्स, त्याच्यानंतर काम झाल्यानंतर उर्वरित रक्कम घेणार असं सांगितलं. मुलांना काय डॉक्युमेंट्स ऑनलाईन पोस्टानं आल्यामुळं मुलांचा विश्वास बसला आणि त्याच्यानंतर मुलांनी त्यांना पैसे दिले राहिलेली रक्कम. आणि नंतर ते डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर मुलांच्या लक्षात आलं की बाबा आपली फसवणूक झालेली आहे. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग त्यांनी त्याला पैसे देण्याचं म्हणजे हे केलं, मागणी केली पैशाची. तर त्यांनी सांगितलं आज देतो, उद्या देतो, असं करत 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 आता त्यांनी जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालं पैसे काय दिले नाहीत मुलांना. आज देतो आणि पैसे मागितल्यानंतर मुलांना जीवे मारण्याची धमकी किंवा मला पैसे मागू नका, तुम्हाला काय करायचं असेल तर करा, पोलीस केस करा, काय करायचं आहे ती करा, माझ्या इथे मी पोचलेला माणूस आहे, माझ्या केंद्रामध्ये ओळख आहे, त्याच्यानंतर माझं कुणीच काय वाकडं करू शकत नाही, ना प्रशासन करू शकत ना कुणीच काय करू शकत, अशा धमक्या मुलांना त्यांनी दिलेल्या आहेत वारंवार. त्याच्यानंतर 2021-22मध्ये मी स्वतः तसेच मुलांनी प्रशासनाकडे आम्ही लेखी स्वरूपात आम्ही अर्ज दिलेले होते, तक्रार दिली होती, पण त्याचं काय आम्हाला कोणी दाद घेतली नाही त्याची. त्यामुळं आम्हाला आता न्याय मिळावा, या मुलांना न्याय मिळावा.
एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यात जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर शेवटचं एक आवाहन करतोय सगळ्यांना की आम्ही सगळी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि हे खरं आहे. मग ह्याच्यामध्ये ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे, मी म्हणतो आम्ही पाचच नाही तर महाराष्ट्रातून बाहेरच्या जिल्ह्यातून अशी भरपूर मुलं आहेत. मला त्यांना मीडियाच्या द्वारे हेच सांगायचं आहे की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी या प्रकरणामध्ये इथे लक्ष घालायचं आहे आणि किती लोकांची फसवणूक झालेली आहे हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. त्याशिवाय कोणाला प्रशासनाला सुद्धा कळणार नाही आणि ते दाद कोण घेणार नाहीत. ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांनी यायचं, ज्यांना नको असतील पैसे किंवा त्यांना न्याय नको असेल त्यांनी नाही आलं तरी चालेल.
तुमची फसवणुकीची तक्रार कुठं दाखल केली तुम्ही?
फसवणुकीची तक्रार आमची वडूजमध्ये गेलेले, कोरेगाव पोलीस स्टेशनला गेलेले, सातारा पोलीस ह्याच्यामध्ये गेलेले,
सातारा, औंधला पण आहे.
ऑनलाईन सांगली
कोल्हापूरला गेलेले आणि आमची लेखी स्वरूपात तक्रार आम्ही दिलेली आहे. त्याच्याकडं त्याचे आमच्याकडे पुरावे पण आहेत, पोचसुद्धा आमच्याकडे आहे, पण त्याच्यावर कोणतीही ॲक्शन झालेली नाही आणि काही नाही.
ही घटना कधीची आहे आणि त्या व्यक्तीचं पूर्ण नाव आणि पत्ता काय?
ही घटना सुरुवात याची 2019 पासून ह्याची सुरुवात झालेली आहे. आज 2024 पर्यंत 5-6 वर्ष आम्हाला काम तर झालंच नाही, पण आमची पैशासाठी आज देतो उद्या देतो.
व्यक्तीचं नाव काय, व्यक्तीचा पत्ता काय?
व्यक्तीचं नाव राजेंद्र दिनकर सपकाळ, राहणार नांदगीर खेड, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हा एकटाच काम करतो की ह्याच्याबरोबर अजून कोण आहे?
मोठं रॅकेट आहे.
ह्याच्यामध्ये मोठी साखळी आहे त्यांच्या पुढं आणि ऑल इंडिया यांची साखळी आहे. आणि हा विषय केंद्रामध्ये काही अधिकारी ओळखीचे आहेत किंवा हे असं सांगून लोकांची फसवणूक केलेली आहे.
लोकांची फसवणूक
आणि आम्ही आवाज उठवण्याचं एकच कारण आहे, जशी आमची फसवणूक झाली तशी आत्तातून अनेक मुलं घेऊन निघालेला आहे.
आर्मी, त्याच्यानंतर रेल्वे, DRDO, forest, पोस्टामध्ये,
Mumbai महानगरपालिका,
मुंबई महानगरपालिका,
इंटेलिजन्स ब्युरो, IBला पण बोलतो माझे काम आहे.
असे अनेक भरपूर ह्याच्यामध्ये केलेले आहे त्यांनी.
तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये परत किती वेळा तुम्ही गेलात, फॉलोअप गेला?
3 वेळा गेलो.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
कोरेगाव पोलीस स्टेशनला गेलो. कोरेगाव पोलीस स्टेशन सरळ सांगतो आम्ही याच्यावरती काही करू शकत नाही, तुम्ही मूर्ख आहात का पैसे द्यायला, असं करून 2 वेळा बाहेर काढला.
गोड बोलूनच
सातारा जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांशी तुम्ही पत्रव्यवहार केला होता, काय नेमकं?
तक्रार दाखल करून घेतली का त्यांनी?
आम्ही हा तक्रार दाखल करून घेतली
पत्रव्यवहार हाच केला होता की आमची फसवणूक झाली आहे, अशा अशा व्यक्तीने आमची फसवणूक केलेली आहे, पण त्याच्यावर काही आम्हाला त्याचा रिप्लाय नाही आलेला आहे.
तुमची पोलीस ठाण्यानं तक्रार तरी दाखल करून घेतली का?
आता त्याची पोच आलेली आहे ना, म्हणल्यानंतर त्यांची त्यांची पोच जी मिळाली ना ते त्यांच्याकडे मिळाल्यानंतरच त्याची पोच येते ना आपल्याला.
आत्ता ऑनलाईन त्याचं नाव टाकलं तर 10 ते 12 केसेस त्याच्या नावावर ऑलरेडी दाखवतात.
पैसे भरलेत कसे तुम्ही, दिलेत कसे? Cash, cheque वगैरे?
online, online cash.
Online cash एकमेकाच्या.
Cash आणि ऑनलाईन.